हां, हॅलो.
बोला, कोण बोलतंय?
मी कोल्हापूरहून बोलते दादा.
बर.
ॲक्च्युली माझा एक बहिणीचा विषय झाला होता, म्हणून त्या संदर्भात तुम्हाला कॉल केला होता.
बर.
ॲक्च्युली विषय काय झाला होता माहिती आहे का? क्लिअर सांगते दादा की आवाज येते का तुम्हाला माझा?
हां, येतोय येतोय.
विषय काय झाला होता की माझ्या बहिणीचं अगोदर लग्न झालं होतं आणि माझ्या बहिणीला अगोदर दोन मुलं पण आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टी तिनं आत्ताच्या नवऱ्याला सांगितलं पण होतं आणि सांगितलं होतं, पण हा आता काय म्हणायला लागला आहे की मला तुम्ही ह्या गोष्टी सांगितल्या नव्हत्याच आणि त्याने डायरेक्ट घटस्फोटला अर्ज दाखल केला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
एकतरी तिला आई वडील नाही आहेत ॲक्च्युली तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे.
हम्म.
मग हा म्हणतो की मला नांदवायचंच नाही. मग याला ह्यासाठी काय करायला लागणार या गोष्टीचं एक माहिती.
तुमचं नाव काय?
राधिका गायकवाड.
राधिका?
गायकवाड.
राधिका गायकवाड.
हं.
भारत भारत भारत. हॅलो.
हां सर, बोला की दादा.
राधिका गायकवाड का?
हां.
बर. कुठून, कोल्हापूरमधून का?
हां, कोल्हापूरमधून.
बर. हं, हं. काय विषय म्हणलो आणखी एकदा सांगा तर.
ॲक्च्युली विषय काय झालेला, हां, आणि तिला लग्नाची दोन पहिल्या लग्नाची दोन मुलं पण आहेत.
तुमच्या बहिणीचं लग्न झालं होता. हां. बर.
पण ॲक्च्युली विषय काय झाला होता की तो सारखा सारखा नवरा मारहाण वगैरे करताना ती तिकडनं आली होती.
हं.
आल्यानंतर इकडच्या कोल्हापूरमधल्याच एका मुलग्यानं हिला म्हणला की मी लग्न करतो.
हां.
लग्न करतो म्हणला, मग लग्न करतो म्हणल्यावर एका स्त्रीला आधार हवा असतो.
हां.
मग तिनं काय केली, मला हा सांभाळल्या हेतून म्हणली की ठीक आहे म्हणली, लग्न करतो तर कर म्हणली. मग हिनं 6 महिने हिच्यावर वारंवार वारंवार सारखं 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 शारीरिक संबंध ठेवले आणि परत लग्नाचं विचारलं असता की तो म्हणला की नाही, तुझी कास्ट अशी आहे तशी आहे, त्याच्यामुळं त्याच्यावरती अॅट्रॉसिटी दाखल झाली होती मुलग्यावरती त्या.
हं. बर. हं.
दाखल झाल्यानंतर मग हा जेलमधून सुटत नव्हता. त्यावेळेला तो म्हणला की मी लग्न करतो तुझ्यासोबत.
हं.
लग्न करतो म्हणल्यानंतर ह्याला जामीन झाला. जामीन झाल्यानंतर ह्यांनी दोघांनी लग्न केलं.
हं.
लग्न केल्यानंतर कोर्टात पुरावा दाखवला की हिने लग्न केलेल्याचं. मग ह्याची केस मिटली.
हं.
आता केस मिटल्यानंतर हा म्हणतो की मला तुझ्यासोबत राहायचं नाही, मला तुझ्यासोबत राहायची इच्छा नाही, तू कुठं पण जाऊ शकतेस आणि डायरेक्टच सोडचिठ्ठी मागायला लागलाय.
हं.
मग आता तिच्या बाजूने कोण बोलणार नाही दादा. मग आता या गोष्टीत काय करायला लागणार, म्हणून तुम्हाला मी फोन केला होता.
हं. लग्न झालंय का तुमच्या बहिणीचं त्यासोबत?
लग्न?
त्या व्यक्तीसोबत लग्न झालंय का?
होय होय, झाले. लिगली लग्न केलं दादा.
अच्छा. मग आता काय म्हणतोय तो?
आता नांदवत नाही म्हणते.
कशामुळं?
तिने पहिल्या लग्नाची सगळी गोष्ट सांगितली होती, घरात पण सांगितली होती, त्याला पण सांगितली होती. पण आता केस मिटलेलं ज्या दिवशी निकाल लागला त्या दिवसापासून रोज मारहाण करतोय, रोज नको तसल्या शिव्या देतोय, तुझ्यामुळं माझ्या मामाच्या मुलगीला सोडली, असं झालं तसं झालं.
हम्म, हम्म.
आणि आता म्हणतोय की मला तुझ्याकडून सोडचिठ्ठीच पाहिजे आहे. मग ह्याला करायचं नव्हतं तर पहिलाच करायचं नाही ना.
तुमच्या बहिणीचा विषय आहे ना?
होय होय.
तुमची बहीण आहे का? आता कुठे असते ती?
आता हॉस्पिटलमध्ये आहे सर ती.
ठीक आहे, त्यांना बोलावं लागेल पहिलं ना, त्यांचा काय विषय आहे.
ॲडमिट.
तुम्ही त्यांचं पूर्ण म्हणणं मांडताय, त्यांच्याकडून तुम्ही शिफारस करताय, बरोबर आहे. पण त्यांचं जर विचारावं लागेल, त्यांना पण विचारावं लागेल मला.
हां. ठीक आहे चालेल.
त्यांचं म्हणणं मांडायला मला फोन करा.
हां.
नंतर मला कॉल करते, माझा नंबर त्यांना द्या, मला फोन करायला, मी करतो मदत त्यांना. हां, काय नाव मुलं त्यांचं?
ठीक आहे, ठीक आहे, चालेल. तिचं पण नाव राधिका, राधिका कांबळे.
तिचं पण नाव राधिका राधिका कांबळे. म्हणजे तुम्हीच आहे वाटते मला, तुमचा विषय सांगताय वाटते.
माझाच विषय आहे सर.
मग असं खरं बोला ना.
आता मलाच कसं सांगायचं समजेना मला, म्हणून मी तुम्हाला सांगितलं नाही.
हे खोटं बोलून ऐकून घ्या, कधी पण
बरं, माझाच विषय आहे. मला कसं, हां दादा.
खोटं बोलून पुढचा मार्ग निघत नसतो.
ऐका की दादा, ऐका की ऐका की मी तुम्हाला सांगू का क्लिअर?
माझा नंबर कुठून भेटला हा तुम्हाला?
मी सांगलीमध्ये फोन केला होता सर. मी तुम्हाला एक गोष्ट क्लिअर करते. मी सांगलीमध्ये अशी तुमच्यासाठी मदत मागायला फोन केला होता, पण त्यांनी माझ्याकडे डायरेक्ट पैशाची अपेक्षा केली की तुम्ही एवढं एवढं, ज्या मी त्या ग्रुपला फोन केला होता का नाही, त्या ग्रुपला त्यांनी म्हटले की डायरेक्ट एवढं एवढं तुम्ही पैसे जर देत असला तर आम्ही आमची पोरं लावून तुमचं काम करून देऊ असं म्हणले.
कोणी कोण पैसे मागितले?
मग जर हां,
कोण, नाव काय त्यांचं? नाव
शैलेश पाटील.
शैलेश पाटील. त्यांनी माझा नंबर दिला का?
नाही, नागावकर साहेबांनी तुमचा नंबर दिला.
कोण?
नागावकर साहेब, विश्रामबाग.
नागावर कोण? विश्रामबाग.
विश्रामबाग.
अच्छा, सांगलीचेच.
हां हां, तिथं राहतात.
अच्छा, शैलेश पाटील कोण आहे काय माहिती नाही टायगर ग्रुपमध्ये, पण टायगर ग्रुपमध्ये असे पैसे कोण मागत नाही ताई.
त्यांनी नंबर दिला. त्यांनी म्हणले हे दादा,
हे चुकीचं तुम्हाला काही तर कल्पना दिली तर.
म्हणून दादा मी तुम्हाला असं बोललो.
असं टायगर ग्रुपच्या नावानं ऐका तर, टायगर ग्रुपच्या नावानं असं कोणी तर फ्रॉड काय तर केलं असेल दुसरं तुम्हाला.
हां, तरी म्हणून मी माझं नाव तुम्हाला आता सांगितलं नाही, त्याबद्दल माफी मागते दादा. आणि माझा असा असा विषय झाला आहे क्लिअर. आणि तो आता म्हणते की, आणि ॲक्च्युली दादा मला आईवडील नसल्यामुळं मी जाणार कुठं?
बरं बरं बरं. तुमच्यासोबत मला एक सांगा, तुम्ही आणि ते मुलाचं नाव काय त्या?
सचिन.
खरं बोला, म्हणजे पूर्ण स्पष्ट, पूर्ण नाव.
सचिन. त्या मुलग्याचं नाव सचिन संभाजी गायकवाड आहे.
बरं, प्रॉपर कुठला आहे तो?
कुणकी.
जिल्हा?
वाळवा इथे वाटतं.
जिल्हा वाळवा.
जिल्हा जिल्हा एवढं काय तिथलं कल्पना नाही सर. हातकणंगले काहीतरी.
तुमचं शिक्षण शिक्षण काय झालंय?
माझं 12वी झाल्या.
तुम्ही कुठले प्रॉपर?
वसगडी.
वसगडी. जिल्हा कुठला आहे तो?
कोल्हापूर.
बर. आणि तो मुलगा काय करतो?
MR आहे.
आणि तुम्ही?
मी सध्या CPRमध्ये ट्रेनिंग करते नर्सिंग.
बर. तिथे परिचय झाला दोघांचा?
हां.
हं. अच्छा, ते मुलाचं लग्न झालं पहिल्या अगोदर का?
नाही.
तुमचं झालंय का?
होय.
तुमचं पहिल्या अगोदर लग्न झालं होतं?
हां.
अच्छा, मग आता लग्न तुम्ही सोडला का पहिल्याच नवऱ्याला?
हां. आणि ह्या सगळ्या गोष्टी त्याला माहीत आहे.
अच्छा, का होत असं का ताई? चुकीचं आहे ना? म्हणजे ह्या मुलासाठी तुम्ही सोडलो?
सर नाही नाही, या मुलासाठी नाही, ह्या मुलाची आणि माझी ओळख आता एक वर्षभराची आहे.
हां. बरं. मग लग्न होऊन किती वर्ष झालं?
ते पहिलं लग्न होऊन का हे आत्ताचं?
पहिलेचं लग्न तुमचं?
पहिल्याचं लग्न माझं 2017मध्ये झालं होतं.
मुलं वगैरे पहिलेचे?
दोन मुलं होती.
बर. अच्छा. मग तुम्ही काय कारण सोडायचं पहिल्याच नवऱ्याचं? पहिल्याच्या नवऱ्याला सोडायचं काय कारण ताई?
तो त्याच्या मामाच्या मुलगीसोबत सर सापडला. सर झोपलेला घरामध्ये.
अच्छा. त्याचं काहीतरी इलेक्शन होतं बाहेर का? बरं.
हां.
अच्छा.
आणि त्याच्यामुळं मी घरात सांगितल्यामुळं की वाद झाला जास्त. मग माझ्या घरातली म्हणलीत की मामा की मी काय माझ्या पोरगीला इथं ठेवत नाही. मग त्यांनी म्हणलीत की एक मुलगा द्या, आम्ही पोरगीचं आम्ही कुठं लग्न लावून देत नाही, काय नाही, तिथं ती कुठं पण मिळवून खाऊ दे.
बर.
मग त्यांनी पहिल्या नवऱ्यानं मुलं काही एक पण दिला नाही. नसल्यामुळं मला माझा आधार बघायला नको काय दादा, तुम्ही सांगा.
मुलगा आणि मुलगी, मुलगा आणि मुलगी तुमच्याकडेच आहे?
माझा नाही नाही, त्याच्याकडे आहेत, दोन्ही पण मुलंच आहेत.
दोन्ही पण मुलं त्याच्याकडेच?
हां. तो म्हणला की माझी पोरं मी तुला देणार नाही.
एक. बर. का देणार नाही? तुझी चुकी असून तू का, तुम्ही का घेत नाही? खरं सांगा, काय पहिले चुकी तुमची होती का?
नाही नाही, तो काय म्हणला की मी तुला जर नांदायचं असेल तर ये. पण मी सर गेले होते 2-3 वेळा, एकदा म्हणता 2-3 वेळा मी पोरांच्याकडे बघून गेले होते, पण तो परत सारखं सारखं वारंवार संशय घ्यायला लागला. स्वतःच्या भावावर संशय घ्यायला लागला, मारहाण करायला. म्हणजे पहिल्याच्या सासऱ्यांना ग्रामपंचायतमध्ये क्लार्क आहे होता.
बर बर.
मग सासरा चार माणसाचं उठते बसते, मग त्याची इज्जत काय राहिली घरात रोज रोज?
हां.
तो गावाची भांडणं मिटवतोय आणि त्याच्याच घरात भांडणं म्हणल्यावरती काय राहिली त्याची इमेज? मी स्वतःच डिसिजन घेतला की मी त्या घरातून
मग सासरा काय बोलत नव्हता मुलाला का?
बोलत होता की कुणाचंच ऐकत नाही. तो जास्त ड्रिंक करत होता, तो बाहेरच्या नादातला जास्त झालेला.
अच्छा, बर.
त्याच्यामुळे तिकडचा विषय कधी 2020ला तिकडचा विषय संपवलेला सर.
बर. अच्छा.
आणि मी 2021 पासून मी माझी मला लाईफ चालू केली होती.
बर.
मिळेल तसं खायचं, मिळेल तसं राहायचं असा विचार केला होता.
हां.
आणि हा मला म्हणला की मी तुझ्यासोबत लग्न करतो.
हं.
लग्न करतो म्हणल्यानंतर मला एक आशा वाटली की बाबा हा माझ्यासोबत लग्न करतोय. आणि 6 महिने यानं माझ्यासोबत वारंवार शारीरिक संबंध ठेवले आणि त्याच्यानंतर हा मला म्हणाला की तुझी जात असली आहे, खालच्या पातळीची आहे आणि त्याच्यामुळे मी लग्न करू शकत नाही. वाटलं तर तुझा दाजी म्हणाले की वाटलं तर तुला 2 लाख रुपये देतो, तुझं काही नुकसान झालं असलं तर. असं म्हणाला, म्हणून घरातल्याने आमची केस घातली त्याच्यावरती, 376 with atrocity.
हॅलो.
हो, ऐकतो ऐकतो, बोला.
376 विथ अॅट्रॉसिटी दाखल केली त्याच्यावरती. मग त्या दोघांना अटक केली होती, त्याच्या दाजीला आणि त्याला.
कोणाला?
मग त्या मुलग्याच्या दाजीला आणि त्याला, म्हणजे त्याचा
कुठल्या? कोणाच, पहिल्याच नवऱ्याचा का?
नाही नाही, आत्ताच्या.
त्या पहिल्याच नवऱ्याचा पूर्ण
पहिल्या नवऱ्याचा विषयच येत नाही काय आता याच्यामध्ये.
पहिल्याच नवऱ्याचा तलाक घेतला का तुम्ही?
हां.
अच्छा, बरं. मग तुमचे आई वडील ह्यामध्ये राजी झाले तलाक घेताना?
आणि आता विषय कुणाचे? मुलग्याचे, पहिल्या पहिल्या नवऱ्याचे.
तुमचे तुम तुमचे तुमचे आई वडील.
मला आई वडील नाही आहेत सर.
असं आहे, बरं.
माझे मामा मामी सगळे त्यावेळेला सगळे तयार झालेत, कारण मला मानसिक त्रास आणि लई छळ म्हणजे लई करायला लागला. त्यामुळे 2020 पासून त्याचा मला काही संबंधच नाही, तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे.
काय काय काम करता तुम्ही?
आत्ता कोण?
तुम्ही?
मी
हां.
मी नर्सिंग करते.
अच्छा. आता नर्सिंग करते, जॉब वगैरे?
जॉब करतच नर्सिंग करते सर.
अच्छा, बर.
मग आता असा विषय झाला की या सगळ्या लोकांना माहीत होतं की माझं लग्न झालं होतं अगोदर, आणि आता हिने मला सोडायसाठी एक मार्ग निवडलाय की तुझं लग्न पहिलं झालं असताना तू आम्हाला सांगितलं नाही, असं हिने ही लोकं म्हणायला लागल्यात.
बर.
मग आता सर ना मी घरी पण जाऊ शकत नाही आणि मी कुठंच जाऊ शकत नाही.
हं. हे विचार करायचं ना अगोदर ताई, असं नसते ना, जमाना खूप वेगळा आहे, कलियुग खूप वेगळा आहे. आता हा मुलगा काय म्हणतोय, ह्या मुलाचं रिलेशन मध्ये येऊन एक वर्ष झालं.
मग विचार हां.
बर. एक वर्ष झालं रिलेशन मध्ये येऊन आणि आता काय केलं त्यानं?
केस घातल्यामुळे हिने माझ्यासोबत लग्न केलं.
तुमच्यासोबत एक वर्ष झालं रिलेशन मध्ये येऊन लग्न केलं तुमच्यासोबत.
हां.
हां.
ते पण केस घातल्यामुळं.
कुठं केस घातलं?
सांगलीमध्ये.
सांगलीमध्ये का?
हां. तेच की त्यानं तिथंच माझ्या वारंवार बलात्कार म्हणजे शारीरिक संबंध ठेवलेले ना.
अच्छा, तुम्ही राहायला कुठं होतो तुम्ही?
मग मी कोल्हापूरमध्ये राहिला होते, पण हे जी सगळी हकीकत घडली ती सांगलीत घडली ना, त्यामुळं ते विश्रामबाग पोलीस स्टेशनला केस दाखल झाली होती, गुन्हा दाखल झाला होता.
बर बर. बर ताई.
मग ती केस मिटल्यानंतर त्याने आता मला असं लावले की मला तुझ्यासोबत राहायचं नाही.
आता मुलगा कुठे आहे? सांगलीमध्ये का तिकडे?
सांगलीमध्ये येतो.
काय करतो सांगलीमध्ये?
MR आहे.
अच्छा. ठीक आहे ताई. तुम्ही कुठे असता आता?
कोल्हापूरमध्ये.
कोल्हापूरमध्ये का?
हां.
आता किती दिवस झालं कॉन्टॅक्ट तुटले तुमचं?
आता 1-2 महिने झाले.
2 महिने झालं. 2 महिन्यानंतर का पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट वगैरे केलं?
केली होती, पण तो तिथे येऊन सांगितलं की हिचं पहिलं लग्न झालं आहे, हिने मला सांगितलं नाही काय नाही.
बरं ठीक आहे, पहिले लग्न झालंय तर विषय सोड.
ती
तलाक घेतला तर तू माझ्यासोबत लग्न केले ना तू. कायदेशीर दाखवायचं ना पोलिसांना तिथं तुम्ही.
हां, मग ती पोलीस पण म्हणले की आता ते पहिलंच लग्न झालेलं ते तू लग्न केलेस ना, मग तू सांभाळ की, असं म्हणलीत पोलिसांनी पण. मग तो तिथनं निघून गेला. मग पोलिसांनी त्यालाच बडबडल्यानंतर तो काय लहान होतास काय असं तसं बोललीत ना त्याला, मग तो तिथून निघून गेला.
पोलीस हां.
बर.
पोलिसांना तो सांगायला ना की लग्न झालं हिचं, हिने मला सांगितलं नाही. मग पोलिसाला म्हणजे तू काय लहान होतास काय? लग्न करताना तो विचार का केला नाहीस मग? आता का तू बोलायलायस? तुला काही सोडायचं आहे काय? असं तसं. मग ते पोलिसांनी त्याची चौकशी केली. मग त्यांनी तिथं गावात काय तर सांगितलं असेल पोलिसांना की याचा याचा असं मामाच्या मुलगीसोबत अफेअर होतं, सगळ्यात गावात माहीत आहे ना. मग पोलीस म्हणाले की तुला काही मामाच्या मुलगीसोबत लग्न करायचं आहे काय, म्हणून तू हिला सोडायलास काय आता केस म्हटल्यावर, असं म्हणले त्याला.
मामाच्या मुलीचा विषय काय?
मामाच्या मुलगीसोबत त्याचं अफेअर होतं.
पहिले तुमच्या अगोदर?
हां. म्हणून तो मला लग्नाला नकार देत होता.
अच्छा, आता त्यावेळेस लग्नाला नकार देत होता.
हम्म.
तुमचा परिचय कुठून झालाय?
सांगलीमध्ये.
बर. मामाच्या मुलीबद्दल त्यांच्याबद्दल नकार देतोय का?
हां, आणि आता तर तो मला म्हणतो की तुझ्यासोबत राहायचंच नाही आहे.
ताई आता मला एक सांगा, तुम्हाला मागं पण नाही पुढं पण नाही, बरोबर?
बरोबर.
तुमचा तुम्ही पहिलेचा तर ते विषय मिटलाय, बरोबर?
बरोबर.
तुम्हाला काय मदत पाहिजे सांगा. तर पहिल्याच्या नवऱ्यापाशी जायचं आहे का ह्याच्यापाशी?
पहिल्याच्या नवऱ्यापाशी सर जाऊ शकत नाही, कसं जाणार आहे घटस्फोट झाल्यानंतर?
ह्या बरोबर.
की हा म्हणतोय ना की मला सोडायचं आहे. ठीक आहे, तुला सोडायचं सोड, माझं काय असेल ते मला पुढचा भविष्यात माझा काय तर विचार करायला नको का मला?
हो ना, हो ना, बरोबर.
मी असं बरोबर आहे का नाही सांगा? मग मी त्याला म्हणलं माझं काय असेल ते.
आता सांगलीमध्ये कुठे लोकेशन, कुठल्या कुठल्या एरियात राहतो तो?
कुठल्या एरियात राहते एवढं पण कन्फर्म माहीत नाही सर, संबळपुरी रोडलाच काहीतरी आहे राहते.
कसं होत आहे तेवढं पण तुम्हाला माहित नाही म्हणल्यावर.
म्हणजे एवढं पण नाही माहिती सर, कारण ती मुलं मुलं राहतात त्यामुळे एवढी पण त्याची चौकशी केली नाही.
हां.
मुलं मुलं राहतात कुठं तरी, आणि ती पहिली रूम होती ती माहीत होती, आता दुसरी रूम त्यांनी बदलली ती कुठं आहे ती माहिती नाही. आणि तो माझा आवाज ऐकला की फोन कट करतोय.
बर. दुसऱ्याच फोन उचलतो का? नंबर चालू आहे का?
नंबर नाही, नंबर बंद आहे आता.
नंबर बंद आहे?
होय, नंबर आता बंद आहे. आता एक आठवडा झाला मी फोन करते, नंबरच बंद आहे, बहुतेक कार्ड चेंज केले.
नंबर बंद आहे, मला कसं लोकेशन काढायचं त्याचं? काही नाही, मला फोन करा, आपण तिथे जाऊ जाऊ, मग तुम्हाला मदत करतो.
हां. ठीक आहे, चालते. ठीक आहे, चालेल.